नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एकदम सोप्या पद्धतीनं तुरीच्या डाळीची आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. कधी कधी काय होतं, मसालेदार खायची जास्त इच्छा नसते. अशा वेळेला साधं जेवण जर काय हवं असेल तर अशा वेळेला तुम्ही तुरीच्या डाळीची आमटी नक्की करून पहा. लसणाच्या फोडणीतली तुरीच्या डाळीची आमटी चवीला अप्रतिम लागते. आपल्याला त्यामध्ये कोणतेही जास्तीचे मसाले घालायचे नाहीत. तुरीच्या डाळीची आमटी घाई गडबडीत जर बनवायची असेल तर आपण तुरीची डाळ भिजत घालूच शकत नाही. तर अशा वेळेला काय करायचं, डाळ एक वाटी मी डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून 2 ते 3 वेळा ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि कुकरला एक 4 ते 5 शिट्ट्या त्याच्या करून घ्यायच्या आहेत. तुरीची डाळ जर पाण्यात एक अर्ध्या तासासाठी जरी भिजवली तरी कसं ते डाळ भिजते आणि छान शिजतेही. परंतु नेहमीच डाळ भिजवायची जर शक्य नसेल तर अशा वेळेला घाई गडबडीत जर बनवायची असेल तर कुकरमध्ये 4 शिट्ट्या करून घ्यायच्या, डाळ छान अशी शिजते. मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि 2 ते 3 वेळा ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुरीची डाळ शिजवत असताना त्यामध्ये एका टोमॅटोचे काप त्यामध्ये घालायचे. टोमॅटोचा स्वाद हा तुरीच्या डाळीच्या आमटीत छान लागतो, त्यामुळे डाळ शिजवत असतानाच एक टोमॅटो कट करून त्यामध्ये घालायचा. एक वाटी डाळ शिजण्यासाठी साधारणतः 2 वाटी त्यामध्ये पाणी घातलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि एक लहान टोमॅटो घेतलेला, त्याचे काप करून घेतलेले ते आपल्याला त्या डाळीमध्ये घालायचे आहेत. डाळ छान अशी शिजण्यासाठी इथेच मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. तुम्ही नंतर मीठ घातलं तरी चालेल, परत मी इथेच मीठ घातलेलं आहे, नंतर आमटी करताना मीठ घालणार नाही. आणि छान असं डाळीला स्वाद येण्यासाठी एक अर्धा चमचा आपल्याला त्यामध्ये हळद घालायची आहे आणि कुकरचे झाकण लावून आपल्याला 4 ते 5 त्याच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर गॅसवरती ठेवून कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घेतल्या. कुकर छान असा थंड झाल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता डाळ छान अशी शिजलेली आहे आणि त्यात आपण हळद आणि टोमॅटो घातलेले. टोमॅटो छान असे शिजलेले आहेत आणि तुम्ही हळद घातलेले आहे ना, त्यामुळे छान असा कलरही आलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. ही शिजवून घेतलेली डाळ तुम्ही रवीच्या साहाय्याने थोडी घोटून घेऊ शकता किंवा पळीच्या साहाय्याने अशा पद्धतीने एकसारखी ढवळून घेऊ शकता. तुम्ही ते पाहू शकता डाळ छान अशी शिजली असेल तर एकसारखी छान अशी आपल्याला घोटून घेता येते. चला तर मग आता आमटी बनवून घेऊया. एकदम साध्या पद्धतीनं, सोप्या पद्धतीनं आपल्याला आमटी बनवून घ्यायची आहे. ही आमटी बनवत असताना आपण जास्त काहीही मसाले वापरणार नाही. गॅसवरती पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये साधारणतः 2 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे.
तेल छान असं गरम झालेलं आहे. अर्धा चमचा त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर अर्धा चमचा त्यामध्ये जिरे घातलेले आहेत आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. आपण कोणते जास्तीचे मसाले जर घालणार नसेल तर लसूण जास्त घालायचा. लसणाच्या फोडणीतली आमटी जी काही आपण बनवणार आहे ते चवीला खूप छान लागते आणि आमटी म्हटलं की हिंग हा आलाच, त्यामुळे थोडासा त्यामध्ये हिंग घालायचा आहे. हिंगाचाही स्वाद आमटीमध्ये छान लागतो. 2 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. लसूण हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेतलेला आहे आणि आता आपण जे काही डाळ शिजवून घेतलेली आहे ते त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आमटी तुम्हाला दाटसर जर बनवायची असेल तर तुम्ही कमी पाणी वापरा आणि थोडीशी पातळ जर करायची असेल तर त्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यामध्ये पाणी मिक्स करून घेऊ शकता. मी यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे कारण आमटी जास्त दाटसर वाटत होती म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून घेणार आहे. तुम्ही ते पाहू शकता, मी त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. थोडंसं ढवळून घेतलेलं आहे आणि उकळी आल्यानंतर 1-2 मिनिटांसाठी छान अशी शिजू द्यायची आहे. आमटीला उकळी येते तोपर्यंत स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर त्यामध्ये घातलेली आहे. आमटीला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता आमटी छान अशी उकळी आलेली आहे आणि एकदम चवीला अप्रतिम लागणारी अशी तुरीच्या डाळीची आमटी तयार आहे. झटपट होणारी कमी मसाल्यातली आमटी अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. तुम्ही इथे पाहू शकता खूप छान अशी आमटी झालेली आहे. मग तुम्ही भाकरी, भात किंवा चपातीबरोबर खाण्यासाठी अशा पद्धतीने आमटी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.